आता वेळ आहे पहाटेचे साडेचार वाजलेत. मी उठून बाहेर सोप्यावरती आले आणि माझ्यासोबत सम्राटही उठून बाहेर आला. तर अलाराम वाजतो पाचला, पण हा आमचा अलाराम कधी पण वाजतो आणि वाजलं की मला उठावंच लागतं. त्याला भूक लागते, झोप येत नाही, उठून खेळायचं असतं, त्याचं चालू असतं. परत सम्राट झोपला आणि समर्थ उठला. मग त्याचं स्कूलचं सगळं मी आवरलं, त्याला दूध दिलं प्यायला आणि त्याला सोडलं स्टॉपला. येते वेळेस फुलं घेऊन आले वरती. वरती आल्यानंतर परत मी शेक पिला, जे मी नाश्त्यामध्ये शेक पिते ते. तर हा शेक आहे ऑरेंज फ्लेवरचा. आणि आज मी कसं पोरांचं स्ट्रॉ बघून मला पण वाटलं स्ट्रॉनं प्यायला. परत रात्री जे मी दूध तापवलं होतं त्या दुधावरली सगळी साय काढून एका मोठ्या टोपल्यामध्ये मी ठेवली, फ्रीजमध्ये ठेवते. आणि परत एकदा टोपली भरली की मग मी तूप बनवते. तर आपलं घरचं दूध आहे म्हशीचं, आणि साईला आणि लोण्या तुपाला ना म्हशी लय छान आहेत आमच्या, म्हणजे लय भारी आहेत, भरपूर असं तूप निघतंय. साईवरच तुम्हाला अंदाज येत असेल की तूप किती बनत असेल. तर झालेली आहे माझी साय काढून आणि आता करूया आपलं वरून थोडंसं विरजण टाकलं त्यावरती साईवरती आणि मग ठेवते मी फ्रीजमध्ये. त्यानंतर ताक, साध्या दुधाचं मी रात्री विरजण लावलं होतं त्याचं ताक आणि त्यामध्ये काळं मीठ टाकलं आणि प्यायला मिक्स करून घेतलं. तर काळं मीठ टाकल्यानंतर ताक खूप भारी लागतं. देवपूजाही केली, अगोदरच केलेली देवपूजा, पण शूट उशिरा केलं, लक्षातच आलं नाही सम्राटमुळं. त्यानंतर आता खायला बनवते भगर. तर भगर जिरे टाकते, कारण पंढरपूर साईडला भगर असो शाबू असो जिरे वापरतात. तर तुमच्याकडे जिरे वापरतात का तुम्ही सांगा. त्यानंतर दोन तीन मिरच्या तुकडे करून टाकलेला आहे आणि कच्चे शेंगदाणे तेलामध्ये छान तळून घ्यायचं आहे. आणि आपलं भाजून घेतलेलं भगर, भाजून घेतल्यामुळं आपलं जे भगर बनवतो ना आपण एकदम असं दाना दाना म्हणजे खुलं खुलं आणि छान सुटसुटीत बनतं आणि दिसायला पण कसं असं एकदम पिटाळ नाही दिसत भाजल्यामुळं. तर तेल न टाकता भाजलेला आहे मी. आणि त्यानंतर मिरची आणि शेंगदाणे काढून सम्राटला खायला दिलेलं आहे. माझं खाऊन झालेलं आहे, सोबत मी ताकही पिले. तर असं आदनमधनं थोडंसं वेगळं काय केलं झटपट, स्वयंपाकांचा कंटाळा आला किंवा म्हणा उपास, तर अशा वेळेस भगर केले की सम्राट आवडीनं खातो आणि तुम्हा सगळ्यांना हाय करतोय. आता बनवते मी या ठिकाणी भाकरी.
आता बनवली या ठिकाणी मी भाकरी, टम्म अशी भाकरी फुगलेली आहे. आणि मी बनवत या ठिकाणी मी पनीर बनवते, कारण समर्थ सांगितलं की सकाळी मला शाळेला डब्याला पनीरची भाजी पाहिजे. तर बाहेरून पनीर आणण्यापेक्षा घरचं दूध आहे, त्यामुळे मी घरचंच फ्रेश फ्रेश पनीर बनवते. आणि कसं बनवते हे तुम्ही बघा. तर या ठिकाणी मी लिंबू पिळून घेतलेला आहे त्यामध्ये, आणि उकळी मारल्यानंतर बघा हे आपल्या घरच्या दुधाचं ओरिजिनल असं पनीर वरती आलेलं आहे सगळं. तर छान अशी उकळी मारून घ्यायची, परत कपड्यामध्ये टाकून त्याच्यातलं सगळं पाणी काढलं आणि ग्लासामध्ये भरलं. तर हे मला माझ्या मुंबईच्या नणंदबाईने सांगितलं होतं ग्लासामध्ये भरून ठेवायचं आणि मी भरून ठेवलेलं आहे. तर चहा बनवला, ताई आले होते बाहेर, ताईला चहा दिला. आम्ही तर कोण चहा पितच नाही, कोण असं आलं तर तेवढाच कपभर चहा माझ्या घरामध्ये बनतो. त्यानंतर समर्थची तब्येत थोडीशी बरी नव्हती, त्यामुळे त्याला लिंबू सरबत करून दिलं या ठिकाणी, थोडंसं मीठ साखर टाकून. आणि गरमी पण जास्त आहे आणि थोडंसं त्याच्या पोटात कळ मारत होतं, मग लिंबू सरबत पिऊन तो थोडा वेळ बसला. परत मग ते काहीच खाल्लेलं नव्हतं. मग ट्युशनला जायच्या अगोदर ठरवलं की त्याला खायला काहीतरी करून द्यावं. त्याला विचारलं शिरा करू का, तर हो चालेल म्हणल्यानंतर मग इथं मी गुळाचा शिरा बनवते. तर आपलं हे घरचं घरगुती तूप आहे, तूप टाकून रवा भाजून घेऊन त्यामध्ये मी गूळ टाकलेला आहे. ड्रायफ्रूट्स त्याला आवडत नाहीत त्यामुळे मी टाकलं नाही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. छान असं रवा भाजून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये मग परत तुम्ही खिसून टाका किंवा फोडून बारीक करून टाकलं तर गूळ चालतं. तर आता मी इथं गूळ टाकलेला आहे. गूळ टाकून परत वरचं पाणी टाकलं गरम केलेलं आणि थोडंसं वरून तूप टाकलेलं आहे. तर छान असा मस्त लुसलुशीत गुळाचा शिरा तयार झाला आहे. आणि आता इथं समर्थ साठी तर मी ठेवलाच, आधी दादा आणि सम्राट खाणार आहेत, तर आधीकडे चाललाय तो शिरा खाण्यासाठी आणि त्याला घेऊन जाता येत नाही म्हणून सोबत मी प्लेट घेऊन चालले. तर आधी दादाकडे त्याला खूप करमतं आणि आधी दादाला सोडून काहीच खात नाही. आणि आता बनवते मी मस्त अशी हरभऱ्याची गरगटी भाजी. तर हरभऱ्याची भाजी आहे जी आपण हरभऱ्याच्या सीझनमध्ये खुडतो ते, आणि त्याच्यात बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये जिरे, मोहरी, हिरव्या मिरचीचा ठेचा, लसणाचा टाका किंवा लसणाच्या पातीचा टाकला तरी चालतं, आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कांदा टाकला तरी चालतं, पण मी सांगेन की लसणाच्या फोडणीचीच गरगटी भाजी सगळ्यात भारी लागते. आणि जाडे भरडे शेंगदाणे, आणि तुम्हाला जर डाळ आवडत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये मुगाची किंवा मटकीची किंवा हरभऱ्याची, हरभऱ्याची सहसा टाकतात. आणि हळद टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि छान उकळी आली की मग आपण याच्यामध्ये मुगाची डाळ टाकलेली आहे मी मोठे दोन चमचे. आणि आता ही आपण जे मिक्स करून घेतलेली भाजी आणि बेसन पीठ आहे त्यामध्ये टाकायचं आणि छान गरगटून घ्यायचं आणि चांगली रटरट शिजू द्यायची, म्हणजे भाजीला आपल्या छान चव येते. तिखट मीठ शिजलं आणि एवढी भारी भाजी लागते ना, तुम्ही विचारू नका.
कुठला?
साधी सिंपल आहे पण खूप टेस्टी आहे.